परत एकदा, परत एकदा, परत एकदा, परत एकदा. हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
माझे नाव आहे अथर्व आणि ही आहे mummy. Bye bye Sai see Sai Sai see see you tata bye bye see you tata.
Bye bye का लगेच चाललास? बाय बाय का लगेच चाललास? so आम्ही आता जातोय दादूच्या ॲक्टिव्हिटीचं सामान आणायला,
मला सिक्स प्रोजेक्ट मिळाले.
कारण की दादूचे जे प्रोजेक्ट आहेत ना त्याच्यामध्ये एक त्याला एक टास्क दिलेला आहे. सो तो टास्क पूर्ण करायसाठी आम्ही फर्स्ट टास्क आता पूर्ण करायचा आहे आणि खूप सगळे प्रोजेक्ट आहेत.
फर्स्टचा टास्क आम्ही करायला गेलो आहे, ते आहे मॅथचं मॅथचं टास्क.
हां, आणि त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ह्यांनी स्वतः जाऊन शॉपिंग करायची, त्याला मी हंड्रेड रुपीज देणार. <laughs> ऐको काय केलंस, हंड्रेड रुपीज किंवा टू हंड्रेड रुपीज देणार आणि मग तो परचेस करणार आणि मग त्याच्यानंतर त्याची व्हॅल्यू किती आहे, त्याचे किती रिटर्न आले आणि त्याच्यानंतर त्याची प्लेस व्हॅल्यू, तो टेबल वगैरे पूर्ण व्यवस्थित त्यांना ते चार्ट टाईप असं बनवायचं आहे.
अ इथं नख खूप जोरात लागतो. हे बघा, ते पण आम्हालाच बनवायचं आहे.
Then व्हिडिओसुद्धा फक्त पॅरेंट्सनी गाईड करायचं आहे, बाकी ऑल ॲक्टिव्हिटीज त्यांना करायचे आहे.
गाईड गाईड करू शकता पॅरेंट्स. हा मी सॉरी सॉरी.
<laughs> सो ती ॲक्टिव्हिटीची फर्स्ट स्टार्टिंग आता आम्ही जाणार आहे.
तर आम्ही कर आहे.
बाळा, माझा ड्रेस आवडला का तुम्हाला जरा सांग.
बिलकुल नाही आवडला. छी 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 छी.
माझा हा ड्रेस कोणालाच आवडला नाहीये, मला सांगा की तुम्हाला आवडला का नाही ते.
कमेंट्स मध्ये सांगा, नाही आवडला तर नाही आवडला तर नो लिहा, आवडला तर यस लिहा.
माझा हा ड्रेस ॲक्च्युली ऑनलाईन मागवलेला आहे. हा ड्रेस मी मला पर्पल कलरचं पाहिजे होतं म्हणून, पण कोणालाच आवडलेला नाही आहे, त्यामुळे जाऊ दे चल, कोणाला आवडलं नाही आवडलं, मला आवडलं बस झालं.
आता बघ मी छोटा आहे ना, छोटा छोटा.
चल चला, तुम्हाला पण नाही आवडला माझा ड्रेस?
हॅलो, चलो सभी चले.
हा
वाव, किती बेकार दिसतोय.
खरं सांगा, नाही आवडला? अरे खोटे नका. माझा ड्रेस हा कोणालाच नाही आवडला. एवढं छान मला ना ह्याचा दुपट्टा खूप आवडला होता, कारण की दुपट्टा असा मस्त ऑर्गेन्झामध्ये आहे म्हणून मी मागवला ॲक्च्युली. आता चल, आता मागवला आहे तर मला तर घालावंच लागणार आहे, त्यामुळे सो चलो आम्ही येतो डीमार्टला जातोय. मी आराध्याला बस बोलते कारण तिच्या आहे चालू आहेत एक्झाम. कुठे गेली माझी चप्पल? एक्झाम चालू आहेत आणि तिला घेऊन नाही जाते मी, सो ती रुसली आहे, तिला आता हे करते मी, कारण की उगाच टाइमपास होईल म्हटलं डीमार्टमध्ये जाऊन. बाळा बाय बाय. रुसली ती अजून. तुझी एक्झाम आहे ना, एक्झाम आहे ना, प्लीज घरी बस, नाही तर तुझी टीचर ना ओरडेल, मग मलाच ओरडेल टीचर.
जा, रडतेस? यायचंय का? चल चल, यायचंय तर <laughs> चल, यायचंय तर चल बाई, चल थोडा वेळ, अर्ध्या तासात येऊया वापस, चल. हा कोण ओरडेल? मॅम? हा मॅम नाही ओरडत, चल चल मग रडू नकोस, नाही तर तू दिव घरी रडत असेल पोरगी मग असे. चल, करशील ना घरी अभ्यास? चल बाई, इथं मला माझं लक्ष नाही लागणार, मग तू रडत बसशील इथे घरी. चल पटकन, चल आवर, रेडी हो. पोरगी आली शेवटी रडून रडून, बसली नाही ती काय आहे ना. <laughs> गरमी एवढी व्हायला लागली ना मुंबईला अजून आता सप्टेंबर चालू आहे तरी पण काम आहे या पोराचं, फक्त ह्या पोराचं काम आहे. दादा दादा
नाही ना, तुला स्वतःला शॉपिंग करायची? मला नाही
मला मला नाही, मला नाही करायची,
त्याला नाही, दादूला बोललो मी, त्याला शॉपिंग करायची.
मला नाही लावायचं. मी तो गाडीतला आहे म्हणून मी ठेवला, आणला मी घरी होता तो.
खूप घाम येतोय गाईस.
गरमी व्हायला लागली.
गाईस काय काय गाईस, बाय बाय मो गाईस. कुठे प्राईस? हा अनुराजला पण इथे ना डीमार्ट मध्ये खरेदी करायला यायचं होतं, म्हणसाठी त्याने इकडे आले. गायब झाले. थांबा, हा आहे इथे खरेदी करताय तिने इथे.
दुसरं कोणतं घेऊ? हे वाला घेऊ, हे वाला.
अजीब जानवर है ये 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 अजीब जानवर है.
हा कुठे आहे हा ब्लॅकवाला?
मी मी ना कार्निवरस.
आम्ही आलोय घ्यायला कुंड्या, कुंड्या घ्यायच्या होत्या मला.
कुंडी घ्यायला
सो अशा प्रकारच्या आहे तिथे मी बघते आता झाडं लावायचे.
आता मी शूटिंग करणार. अरे आता मी शूटिंग करणार.
ना मस्त स्टोरेज बॉक्स दिसतोय, छान आहे, बघते मी ओपन करून.
ओके, हे बघ असं आपण हे ठेवू शकतो ना ह्याच्यामध्ये, इयरिंग्स वगैरे ठेवू शकतो. हा असा आहे. लिस
ए वाला कुठलं मम्मी? मम्मी ए वाला कुठलं? ही
ए होतं त्याच्यावरती, त्याच्यावर ए होत.
ही अकरा आहे ती इथपर्यंत, आणि ही दहा वाली नऊ ते दहा इथपर्यंत. ह्याच्यामधलीच होती.
नेमकं कोणती घ्यायची तुला?
हे मग नऊ ते दहा इथपर्यंत येते आणि अकरा ते बारा इथपर्यंत.
किती रडणार आहेस तू? आणि पागल करून ठेवलंय नुसते.
हे घे आर्मीवाले, हे बघ,
काय घ्यायचं काय नाही एवढं येडं करून सोडलं हे बघ दोघांनी पण.
हे घे दादू. हा
आताच घ्यायचं नाहीये म्हणते कपडे, अजून दिवाळी लांब आहे तर ह्याचं चालू झालंय आताच कपडे घ्यायचं.
ते घे आता होते हातात घेतलेले.
प्रत्येक वेळी डीमार्टला आल्यावर कपडे असतात. ते ना वरती ठेव.
हाँ, पहली बार जिंदगी में शायद रोज इलेक्ट्रिकल आता है और करंट रेटिंग हाय नहीं.
मॅडम मॅडम
किती रुपये झालेत बघ दे.
थांब मन देख ले, थांब थांब जरा.
दे तू बोल ना, तू तू घे कर. पैसे बरोबर आले का चेक करायचा. ये. ओके डन. तू केलीस ना शॉपिंग?
डन. मॅथची ऍक्टिव्हिटी, मॅथची प्रोजेक्ट डन.
ओके. किती रुपये वापस आले?
टेन.
टेन रुपीज ना.
डन. तुझी सगळी ऍक्टिव्हिटी मस्तपैकी झाली आहे आणि आता खातोय पॉपकॉर्न. आणि डीमार्टचं सामान एवढं जास्त झालं ना की इथे बॅगा कमी पडल्या.
मी उंच झालो, उंच झालो मी,
आता गेलेत ते आणायला परत एकदा.
मी उंच झालो, मी छोटा झालो.
पेपर आहे मॅडम, पेपर आहे तुझा.
ओय देवा.
हा ना, कसं घ्यायचं ते आता शॉपिंगचं, म्हणजे तू स्वतः पण शॉपिंग करू शकतोस ना आता. हा, किती रुपये आले वगैरे ते हं?
हिच्या एवढं झाल्यावर, हम्म
करू शकतोस ना?
हिच्या एवढं झाल्यावर,
कॅल्क्युलेशन आता करू शकतोस ना?
हम्म हिच्या एवढं झाल्यावर जाईल मी दुकानाला जेव्हा.
कुठे दूध वगैरे आणायला ना, दूध वगैरे आणायला ह्यांना पाठवलं पाहिजे ॲक्च्युली.
तू पण तू पण काय बोललीस तू? हम्म पण मला लिटर के जी ते पण तरी कळायला पाहिजे ना.
म्हणजे का कळ कळणार ना आता, शिकवल्यावरती कळेल ना.
लिटर के जी किलो किलो दे ना.
हा, शिकवल्यावर कळेल की नाही.
हम्म.
जस्ट जाऊन आलोय आम्ही डी मार्टला. आणि दादू, तुझा काय एक्सपिरियन्स जरा शेअर करशील? हा,
हे नव्हतं ना तुझ्यामधलं? हे नव्हतं ना?
नाही,
ये देखो, खाऊ माझ्या बर्थडेला भेटलेलं आहे.
कोणी दिलेलं?
कोणी दिलेलं आठवत नाही. येडा मम्मी पप्पाने दिलेलं ना?
हा,
मम्मी पप्पाने दिलेलं मला हे
कसं वाटलं तुला
खूप चांगलं वाटलं गिफ्ट.
गिफ्ट? आवडलं तुला? मी शॉपिंगचं बोलते, मॅथ्सची ॲक्टिव्हिटीचं. हां,
मला मला खूप जास्त आवडलं ते. मी मी
पैसे आता काउंट करायचे, किती रुपीज गेले, किती रुपीज आहे, बिल काय आहे त्याचं बिल पण लावायचं आहे.
थांबा दोन मिनिटं माझ्याकडे, दोन मिनिटं थांबा. पैसा मासंग, पैसा मासंग या. हे बघ माझ्याकडे एवढेसा पैसे दिले त्यांनी,
हम्म, कॉईन दिलंय ना.
एवढे. हा एवढे पैसे नाही कोण दिले. तर ह्यांना मला प्लस करायचे आणि जेवढं पण आहे ते आन्सर लिहायचं. बस झालं, बाय बाय टाटा.
खूप खूप आहे ॲक्टिव्हिटी, म्हणजे छान आहे ॲक्टिव्हिटी पूर्ण झाल्यावरती.
सहा सहा पिरियडचे सहा आहेत, सहा पिरियडचे सहा आहे.
हां, ॲक्टिव्हिटी खूप आहेत जास्त. सो आत्ता सुरुवात तर करावीच लागणार आहे, म्हणजे त्याचं देता येईल, कारण पूर्ण प्रेझेंट पण करायचं आहे त्यांना.
ए मम्मी बघा, एक घाणवाला दिलं, घाण
ट्वेंटी रुपीज आहेत ते, किती रुपीज आहेत?
घाण दिलंय, घाण दिलं ट्वेंटी रुपीज.
घाण असं काही नसतं ते, बरोबरच आहे.
सो चलो, जास्त काय मी व्हिडिओ इतकं शूट नाही केलं, थोडंसंच हे केलं. सो बघू नंतर जेव्हा याचे जेव्हा प्रोजेक्ट येतील ना.
आणि माझं एक नवीन चॅनल आहे, तुम्ही बघितला होता, अथर्व शॉर्ट फिफ्टीन एम.
हो का, हो का. सो त्याच्यावरती वगैरे मग मी टाकेन ॲक्टिव्हिट्या.
सांग मम्मा.
जास्त इतकं नाही मला जमलं शूट करायला.
त्या माझ्या चॅनलवरतीच टाकेल ऍक्टिव्हिटी.
ॲक्टिव्हिटीचं मी बघते, मी टाकेन, कारण की कसं त्याचा उपयोग होईल कोणाला तरी की जे न्यूली आता आहेत स्टुडंट वगैरे आहेत. सो ते थोडंसं वेगळं करायचं. मी जास्त थ्री डी टाईप नाही करणार आहे, मी चार टाईपच करणार आहे, म्हणजे बरं पडेल ते, इझी लवकर होईल आणि त्याला कळेल, कारण की त्याला स्वतःला एक्सप्लेन करायचं आहे ते स्कूलमध्ये, त्यासाठी. सो चलो बाय बाय. आजच्या या नोटवर इथेच मी आजचा व्हिडिओ थांबवते.
Bye bye guys.
Bye bye.